Sol y arena, oh so bright. Baila conmigo.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हा सगळ्यांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. मी आज आली आहे Costco wholesale market. So Costco म्हणजे हे अ, म्हणू शकतो भारतातलं एक अ, किराणा दुकान, पण इथे गोष्टी खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात आणि खूप स्वस्त मिळतात. तर मी तुम्हाला आता घेऊन चालली आहे कॉस्कोमध्ये. आपण खरेदी करूया जरा अमेरिकन स्टाईलमध्ये.
Can you feel? Move your body, it's so real.
आपल्याला सगळ्यात पहिले इथे कार्ट घ्यावी लागेल. इथे कार्टची साईज पण खूप मोठी आहे, कारण की गोष्टी खूप बल्कमध्ये मिळतात, तर ठेवण्यासाठी तुम्हाला एवढी कार्ट लागेल. ओके, सो कॉस्कोमध्ये जायला आपल्याला मेंबरशिप लागते. सो मेंबरशिपचा जनरली खर्च आहे सिक्स्टी डॉलर्स. तर आता आपण मध्ये जाऊया. पहिले आपल्याला आपला I D card म्हणजे मेंबरशिप स्कॅन करावी लागेल. सो हे आहे माझं कॉस्कोचं मेंबरशिप कार्ड. मध्ये जाऊया.
Thank you. Namaste.
Hello, नमस्ते,
Shukriya.
धन्यवाद.
धन्यवाद. Hi, how are you?
So तुम्ही स्टार्टिंगलाच पाहू शकता की कॉस्कोमध्ये फर्निचर, टी व्ही अशा सगळ्या गोष्टी मिळतात.
Ooh, yeah, break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night.
So कॉस्कोमध्ये generally T V, furniture, fruits, भाजीपाला, दूध, खाण्यासाठी मिळणाऱ्या स्नॅक्स या सगळ्याच गोष्टी मिळतात. इवन सोनंसुद्धा मिळतं, मी तुम्हाला दाखवेल आता. आणि कॉस्कोमध्ये भरपूर साऱ्या इंडियन गोष्टी पण मिळतात. तर पहिले आहे गव्हाचं पीठ, मग नंतर मिळतो बासमती राईस, नंतर मिळतो तेल, चीज, पनीर, पोळ्या, फ्रोझन पोळ्यासुद्धा मिळतात आणि भरपूर काही गोष्टी मे बी मला आता आठवत नसेल, पण मी तुम्हाला दाखवते आता की मी आज काय काय खरेदी करणार आहे आणि त्यांची प्राइस काय असते. चला आता आता पुढे जाऊया की मी आज काय काय खरेदी करते आणि त्यांची प्राइस पण दाखवते.
Through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila.
आता तर तुम्ही पाहिलंच, एंट्री केला केला इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट होता, जिथे तुम्हाला टी व्ही आहे, स्मार्ट वॉच आहे. आता मी आली फर्निचर सेक्शनला. पुढे त्यांनी दाखवलं की सोफा सेट, डायनिंग टेबल, नंतर तुम्ही जकुझी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. ह्या सोफ्याची तुम्ही प्राइस पाहू शकता, आहे अराउंड दोन हजार सातशे नव्याण्णव डॉलर. तर ही इंडियन करन्सीमध्ये तरी आपण जरी कन्वर्ट केलं तर दोन लाख पन्नास हजार ॲटलिस्ट ह्या सेटअपची तुम्ही प्राइस पाहू शकता.
Baila conmigo toda la night.
हा तुम्ही पाळणा पाहू शकता, याची किंमत आहे सहाशे डॉलर. नाईस, छान आहे. आपल्या बॅकयार्डमध्ये घ्यायचं का?
घेऊन टाकू.
घेऊन टाकू. मी आरीवला घेऊन बसते याच्यावर. नाईस. चल, आता मी ज्या सेक्शनला आली आहे ते कपड्यांचं सेक्शन आहे. इथे लहान मुलांपासून तर विमेन, मेन असे सेपरेट सेक्शन आहेत आणि इथे कपडे मिळतात. इथे सगळ्या प्रकारची मोस्टली ब्रँड्स असतात. पुमा आहे, आदिदास आहे, रिबॉक आहे, अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत ज्या भरपूर चीप प्राइसेसमध्ये असतात, जे बाहेर स्टोअरमध्ये मिळतात त्यापेक्षा.
Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now.
चांगलं वाटतंय का? घेऊ का? मला काय आता घरासाठी फ्रुट्स घ्यायचे आहे, सो मी आता फ्रुट्स घेतेय. पहिले मला हवंय ॲपल्स. अरे बापरे, टरबूजची साईज बघताय केवढी मोठी आहे,
Shine like stars.
खूप हेवी आहे. ह्या एका टरबूजची प्राइस आहे सेवन डॉलर्स, अराउंड सहाशे रुपयाचं हे एक टरबूज आहे. खूप मोठं आहे, खूप हेवी आहे. आता मी घेतलीये ऑर्गॅनिक गाला ॲपल. याच्यामध्ये असतील दहा ते बारा ॲपल असतील. त्यांची प्राइस आहे पाच डॉलर, अराउंड चारशे रुपयाची ही ॲपल आहे. त्याच्यात दहा एक मिळतील. इथे ॲपलची खूप सारी प्रकार आहेत. त्याच्यात मला माझा फेवरेट आहे ऑर्गॅनिक गाला ॲपल. तो आईंना खूप आवडतो आणि तेव्हापासून मी पण हाच खायला लागले आणि मला ह्याच आवडायला लागला. आता उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे म्हणून टरबूज खूप छान यायला लागली आहे. मी नेहमी टरबूज घेऊन जाते आता. तर मी आता एक टरबूज घेते. कुठलं गोड निघेल. किती याची price?
Eight dollars.
Eight dollars.
तर हे झाले सातशे रुपयाची ही छोटी छोटी दोन टर्टल. तर मला ही आवडतात, ही जास्त गोड असतात. तर मी केळी घेतीये. केळी जनरली स्वस्त मिळतात. कुठली केळी घेऊ? दीड डॉलरला आहे.
बटाटे आहेत ना घरी आपल्या?
बटाटे आहेत. तुम्हाला बटाट्याची बॅग दाखवते आणि बटाट्याची साईज दाखवते की इथे किती मोठे बटाटे मिळतात. तर ही आहे एक मोठी बटाट्याची बॅग आणि बटाट्याची साईज आहे एवढी. तुम्ही पाहू शकता की माझ्या हा- हाताचा जेवढा पंजा आहे तेवढी ही एवढा मोठा बटाटा आहे, ज्याच्यात आपल्या इंडियाचे छोटे छोटे तीन बटाटे बसू शकतात. कांदे कांदे पण खूप मोठी साईज आहे. एक पण ओपन नाही केली, तुम्हाला दाखवू नाही शकते की केवढी असते याची साईज, पण जनरली एवढीच हाता एवढीच एक मोठी साईज येते. ऑर्गॅनिक खजूर आहे, ती थोडी महाग वाटतंय मला. ती आहे बारा डॉलर्सला टू एल बी, पण ही खूप अं, छान टेस्टी आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत. पण आहे घरी, तर मी आता घेत नाही. आता मँगो सीझन स्टार्ट झालाय म्हणून मँगोज पण आहे. I think हे ऑर्गॅनिक मँगो आहेत आणि त्या साईडला जी येलो कलर दिसते ती आहे मेक्सिकन मँगोज. सो ही मेक्सिकन मँगोज आहे. मला ही कधीच घ्यायची इच्छा होत नाही. आपले भारतातले मँगोज एक नंबर, हे अजिबात आवडत नाही, खूप आंबट असतात. पायनॅपल पण आहे, त्याचं नाव आहे ऑर्गॅनिक गोल्डन पायनॅपल. खूप टेस्टी असतं. आम्ही घेऊन गेलेलो लास्ट टाइम, अजून पण खातोय.
High, feel the heat, bajo el sky.
आता घेते पालक. सो ही आहे ऑर्गॅनिक बेबी स्पिनच. तर नावानुसारच सांगते की ही अ, छोटी छोटी आहे, साईजला छोटी आहे, पण ऑर्गॅनिक आहे. तुम्ही हे आयलमध्ये बघू शकतात की दाखव ना वरती. आता आयलमध्ये बघू शकता की किती मोठे मोठे बॉक्स आहेत आणि किती बल्कमध्ये गोष्टी आहेत. याच्यावरूनच तुम्हाला दिसते की costco सगळ्या गोष्टी wholesale भावात आणि खूप जास्त बल्कमध्ये मिळतात. स्ट्रॉबेरी पाहून घेते. अमेरिकेत फ्रुट्स खूप छान मिळतात आणि टेस्टी असतात.
या एका बॉक्सची प्राइस चार डॉलर आहे.
खराब आहे.
Two thousand years later.
Strawberry पण घेते.
हा बेकरी सेक्शन आहे. इथे तुम्हाला सगळे बेकरी आयटम मिळतील, जसे की हे ब्रेड्स आहेत इथे, नंतर हे बेगल्स आहेत, मफिन्स आहेत इथे. इथे प्रशांत आहेत, हे प्रशांत बघा, प्रशांत. तिकडे समोर कुकीज आहेत, तिकडे केक्स आहेत.
तुम्ही इथे लिंबू पाहू शकता की बघा की अ, किती जास्त आहेत. एका याच्यात कमीत कमी पंधरा ते वीस लिंबू आहेत. पण मोस्टली एवढे लागतच नाही आठवड्यात आणि ते खराब होऊन जातात. म्हणून मी मला इथे कधी लिंबू घेताच येत नाही. संत्री आहे, लिंबू आहे. ह्या लिंबूंची तुम्ही साईज पाहू शकतात की संत्री आहे की लिंबू आहे तेच समजत नाही. तुम्ही बघा की माझा अर्धा पंजा बसेल एवढी याची साईज आहे. आता आपल्याला ह्या सेक्शन मध्ये तर काही घ्यायचं नाहीये, पण हा सगळा मिक्स सेक्शन आहे की तुम्हाला फक्त दाखवायचं की इथे खाण्याचं काय काय गोष्टी अवेलेबल आहेत. हे सगळे फ्रोझन आहेत. इथे पनीर सुद्धा आहे. पनीर दाखवते. आता घरी पनीर बनवलंय, सो मी आता पनीर घेणार नाही इथे.
चला डेअरी सेक्शनला जाऊया.
इथे अ, अमूल गोल्ड, आपलं अ, भारताचं अमूल दूध पण मिळतं. अमूल दूध पिता है इंडिया, पण अमेरिकेत पण पितात.
और पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
सो हे मी ए टू मिल्क घेतेय. हे मिल्क गाईचं दूध आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचे इंजेक्शन किंवा हार्मोनल जे इंजेक्शन दिले जातात त्या गोष्टी ॲडेड नाही आहेत, म्हणून हे आम्ही यूज करतो. तर तुम्ही साईज आणि याचं अं, पाहू शकता की याच्यात किती आहे. तर हे आहे थ्री पॅक, तीन टेट्रा पॅक मिळतात. आपल्याकडे इंडियात जसं दूधवाले काका दूध देऊन जातात तसं नाही आहे. आणि हे किती गॅलन आहे? One point seventy four litres.
Seven four.
Okay, हे गॅलनमध्ये की वन गॅलन म्हणजे three point seventy eight litres. हे आम्हाला आठवडाभर दूध जातं. आम्ही हे दूध फ्रीजमध्ये ठेवतो आणि आठवडाभर यूज करतो.
Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the Soon. Ooh, yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body.
तर हे तुम्ही सगळे मोठे मोठे ॲड्स पाहताय, त्याची तुम्ही हाईट पाहू शकता की एका ॲडची हाईट ही माझ्या हाईट एवढी आहे. इथे सगळ्या गोष्टी बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. हे वॉशिंग पावडर, वॉशिंग लिक्विड ह्या सगळ्या एरियामध्ये आहे. Then डिशवॉशरसाठी यूज करणारे पॉड्स आहेत. Then paper towels आहेत.
Feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through
इथे हे सगळे मोठे मोठे टेट्रा बॅग्स मिळतात. हे आहे कोकोनट वॉटरसाठी. याच्यात अठरा छोटे छोटे टेट्रा पॅक्स आहेत. सो ट्वेंटी डॉलर्स हे पूर्ण बॉक्सची प्राईस आहे. तर अराउंड हे झालं अठराशे रुपये. अमेरिकेत कुठलीही गोष्ट घेताना तुम्ही जर पाहिलं तर ऑफकोर्स करन्सी डिफरन्स खूप आहे इंडिया आणि अमेरिकेमध्ये. तर इथे प्राईस नक्कीच तीनपट किंवा चारपट असते. तर छोटी छोटी गोष्ट तुम्ही पाहिले की कोकोनट वॉटर अठरा रुपये अठराशे रुपयाची आहे. तर इंडियामध्ये आपल्याला किती नारळ मिळणार आणि ते पण फ्रेश मिळणार. तर ह्या काही गोष्टी आम्ही इंडियातल्या खूप मिस करतो इथे. सो कॉस्कोमध्ये सगळ्यात अट्रॅक्टिव्ह गोष्ट म्हणजे इथे सॅम्पल्स मिळतात. तर इथे छोटे छोटे स्टेशन ठेवलेले असतात आणि काही वस्तू किंवा ज्या खाण्याच्या आहे, ज्या पिण्याच्या आहे, त्या गोष्टीची ॲडव्हर्टाईज होण्यासाठी ते तुमचे इथे फ्री सॅम्पल देतात. तुम्ही हवे तितके घेऊ शकता. जनरली एकच घ्यायचं आहे, ओके. मी दोन दोन उचलणार आहे पण आज. यम. मी तुम्हाला काही आता इंडियन गोष्टी दाखवते. तर पहिले आहे इथे रॉयल चक्की आटा. तर ह्या बॅगची प्राईस आहे अराउंड तेरा डॉलर. तर तेरा डॉलर म्हणजेच आपल्या इंडियन करन्सीमध्ये एक हजार रुपये. हे गव्हाचं पीठ आहे. आता हे जे आहे ते आहे कर्कलँडचं कोकोनट ऑइल. तर ह्या एका डब्याची प्राईस आहे अठरा डॉलर, म्हणजे अराउंड पंधराशे रुपयाचा हा एक डब्बा आहे. बापरे. आहे घी, आपलं तूप. इथे क कर्कलँड हा एक खूप फेमस ब्रँड आहे इथला कॉस्कोमधला. ते आहे ऑर्गॅनिक घी. याची सुद्धा प्राइस आहे वीस डॉलर.
ते तेल सुद्धा तीन चार प्रकाराची आहे. सो हे कॉर्न ऑइल आहे. ते त्याची साईज बघा, दोन दोन. निखिल बघा काय करतोय. <laughs> जिम नाहीये, जिम. ओके. सो तुम्ही पाहताय की ह्या शेल्फमध्ये मला अल्मंड्स म्हणजेच बदाम मिळाले. सो कॉस्कोमध्ये काजू, बदाम हे सगळी ड्रायफ्रुट्स मिळतात. इवन वॉलनटसुद्धा मिळतात.
Feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away.
तुम्ही इथे पाहताय की राईस आहे, इंडियन राईस. सो हा राईस आहे अ, सोना मसुरी राईस आणि त्याची प्राइस आहे सतरा पॉईंट सात डॉलर्स, अराउंड पंधराशे रुपयाची ही एक बॅग मिळते. तर के जीमध्ये पाहिलं तर नऊ किलोची आहे ही एक बॅग. आणि आपल्या इंडियातलं सगळ्यात फेमस म्हणजे रॉयल बासमती राईस, त्याची ही एक बॅग आहे. सो ही आहे अराउंड सतरा डॉलरला, वीस पाऊंड, म्हणजेच
नाईन के जी.
ही सुद्धा नऊ किलोची आहे. I think कॉस्कोमध्येच सगळ्यात चीप प्राईसमध्ये राईस मिळतो. मोस्टली आम्ही हा हे दोघी राईस कॉस्कोमधूनच घेतो.
Baila sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, and
तर हा जो तुम्ही सगळा सेक्शन पाहता की याच्यामध्ये आहे कम्फर्टर, बेडशीट वेगवेगळ्या साईजच्या, किंग साईज, क्वीन साईज. हे सुद्धा खूप सगळ्यात चीप प्राईसवर मिळत असेल तर ते कॉस्कोमध्येच मिळते. इथे अं, काही शूजचा सेक्शन आहे आणि त्याच्या मागच्या साईडला I think socks, then towels वगैरे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या बल्कमध्ये आणि अ, स्वस्त ह्या फक्त कॉस्कोमध्येच मिळतात.
इथे डायसनचं व्हॅक्यूम आहे. हे टू सेवन्टी नाईन डॉलर्सचं आहे. डायसन हे एक टॉप ब्रँड आहे व्हॅक्यूमसाठी. हे फाय हंड्रेड डॉलर्सचं डायसन व्हॅक्यूम आहे. हे बघू शकतात, seven hundred dollars, so almost sixty thousand रुपीजचं एक व्हॅक्यूम आहे. बघू शकता, अजून डिफरंट ब्रँड्सचे पण आहेत इथे सगळं काही. कॉस्कोमध्ये बघणार तर ज्वेलरी पण मिळते. खूप साऱ्या टाईपची ज्वेलरी मिळते. बघू शकतात की twenty five hundred dollars, two thousand dollars अशी ज्वेलरी आहे. इथे फाय थाउजंड डॉलर्स आहे, four thousand two hundred ninety nine.
Costcoमध्ये वॉशर अँड ड्रायर पण मिळतात, फ्रीज पण मिळतं. हे गॅस स्टोव आहेत, इंडक्शन, आपला गॅस पण आहे इथे. खाली अवन असतं याला, डिशवॉशर पण आहे इथे.
Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night.
हा जो सेक्शन आहे हा बिस्किट्स, चॉकलेट्स याच्यासाठी आहे.
Keep it going, no queda igual. Break it down.
हा आता सेल्फ चेकआउट एरिया आहे आणि हा दुसरा एरिया आहे जिथे तुम्ही बघू शकतात की एम्प्लॉईज स्कॅन करतात सगळे प्रॉडक्ट्स तुमच्यासाठी. आणि हा सेल्फ चेकआउट म्हणजे आम्ही स्वतः स्कॅन करतोय प्रॉडक्ट. आणि हे बिलिंग करण्या अगोदर पण तुम्हाला तुमचा मेंबरशिप I D scan करावा लागतो.
Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar.
आता जसं की तुम्ही बघितलं, आम्ही मेंबरशिप I D scan केला आणि आता मी एक एक प्रॉडक्ट स्कॅन करून बाजूला ठेवतोय. जर तुम्ही स्कॅन केलेली वस्तू बाजूला स्केलवर नाही ठेवली तर सिस्टीम तुम्हाला पुढची वस्तू स्कॅन करू देणार नाही. याच्याने चोरी टळते.
No queda igual, no queda igual.
आजच्या खरेदीसाठी आम्ही पे केलेले आहेत sixty one dollar sixteen cents.
Arena, oh so bright.
तर हा फूड कोर्ट एरिया आहे. अ, तिथे हॉटडॉग दीड डॉलरला मिळतात. तुम्हाला प्राइस दाखवतो मी आता बघा.
Can you feel? Move your body.
तर या हॉटडॉगची प्राइस ही नाईन्टीन एटी फायपासनं सेमच आहे. त्यांनी अजून वाढवलेली नाही आहे प्राइस. आणि पिझ्झा स्लाइस पण इथे दोन डॉलरमध्येच मिळते. तर लोक इथे हॉटडॉग, पिझ्झा स्लाइस जायच्या वेळेस घेतातच नेहमी.
En el aire, burning high, feel the heat. Bajo el sky.
Shopping संपवून आता आम्ही घरी निघालोय. एक्झिट करताना पण ते रिसीट एकदा चेक करतात परत.
Sin parar, shake your body.
Shine like stars.
So हा होता आमचा एक्सपिरियन्स costco wholesale मार्केटचा. कॉस्कोमध्ये खूप गोष्टी आहेत, I think दाखवत दाखवत पूर्ण दिवस पण जाईल, पण मी ट्राय केला की छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दाखवायचा. मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा एक्सपिरियन्स कसा वाटला. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि मला प्लीज कमेंटमध्ये हे सुद्धा सांगा की तुम्हाला पुढे काय पाहायचं आहे, तुम्हाला इथले अ, काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, ते मला नक्की सांगा. धन्यवाद.
Feel the sway, cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite.
बघा, एवढी मेहनत करतोय मी, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सगळ्यांना दाखवा. ओके, बघा केवढी मेहनत करतोय.
हा, खूप मेहनत चालली आहे.
कालच्या सकाळी आम्ही घेतला आहे एक टरबूज. एक टरबूज घेऊन आम्ही चाललो आहे घरी. टरबूज आम्ही असं घेतला आहे की जे दोन टरबूज आहेत. टरबूजची साईज बघितली तर पिऊच्या तोंडा एवढी आहे, तरी तुम्ही बघू शकतात. आता माझे फक्त तीन आयटम राहिलेले आहेत.
देव ना पटकन. Okay, all set. आता बोल.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नक्की करा. बघा केवढी मेहनत केली मी, तर लाईक, कमेंट आणि शेअर तर नक्की करा. ओके, चला बाय.
ओके.
कार्ड पण ठेवायची बाकी थांबा, मग बाय बोलतो. झालं फायनली, आता बाय बोलतो.
Queda igual.